यानंतर पुढे आहे दृक श्राव्य आणि दृकश्राव्य साधने. याच्या अगोदर आपण भौतिक साधने पाहिली, लिखित साधने पाहिली, मौखिक साधने पाहिली. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दृक श्राव्य आणि दृकश्राव्य साधने. यातील दृक म्हणजे काय, जी फक्त आपल्याला दिसू शकतात अशी साधने. श्राव्य म्हणजे काय, ज्या साधनांना फक्त आपण ऐकू शकतो अशी साधने. त्याच्यानंतर आहे दृकश्राव्य साधने. म्हणजे जी दृकशा दृकश्राव्य साधने म्हणजे काय, जे आपण पाहू शकतो आणि त्याचबरोबर ऐकू शकतो अशी साधने. आधुनिक काळात तंत्रज्ञानाच्या विकासामुळे छायाचित्रण, ध्वनिमुद्रण, चित्रपट इत्यादी कलांचा विकास झाला. आणि आधुनिक काळामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानामुळे छायाचित्रण असेल, ध्वनिमुद्रण असेल, चित्रपट असेल, अशा वेगवेगळ्या कलांचा काय झालेलं आहे, या अलीकडच्या काळामध्ये विकास झालेला आहे. अर्थात त्यातून निर्माण झालेली छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते, रेकॉर्ड्स, चित्रपट यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून करता येतो. आणि ह्या बदलत्या काळानुसार निर्माण झालेले जे छायाचित्रे आहेत किंवा रेकॉर्ड्स असतील किंवा वेगवेगळे जे चित्रपट आहेत यांचासुद्धा इतिहासाची साधने म्हणून वापर करता येऊ शकतो.